K D Choudhari FruitX Dalimb Nashik या ठिकाणी मागच्या वर्षापासून आपण डाळिंब विक्रीचा प्रारंभ केला. शेतकऱ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद पाहता यावर्षी अजून शेतकरी वाढलेले आहेत. आपण जागाही भव्य या ठिकाणी जागा निर्माण असल्यामुळं, काम करण्यासाठी वाव असल्यामुळं या ठिकाणी ग्राहक वर्ग पण वाढलेला आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची डिमांड पाहता या ठिकाणी Golden Sitafal असेल, पेरू असेल आणि ड्रॅगन फ्रूट असेल, या आयटमला सुद्धा न्याय मिळावा या भूमिकेतनं शेतकऱ्यांनी वारंवार विनंती केल्यानंतर आज आम्ही गोल्डन हे ड्रॅगन फ्रूटची विक्री शुभारंभ करतोय. या विक्रीमध्ये जो रेट निघेल त्या हिशोबाने जर आपल्याला योग्य वाटत असेल, महाराष्ट्रात आपण इतरत्र पुढे पाठवत असाल तर माझ्या मते या ठिकाणी सुद्धा ग्राहक वर्ग प्रचंड आहे. आपण ड्रॅगन फ्रूट या ठिकाणी आणू शकता. आता आपण विक्रीचा प्रारंभ करत आहे. हा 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 पहिलंच पहिलंच चला चालू होते.
पहिले दोन नंबर घेता का?
चला आवाज द्या. 20 रुपये, 20, 21, 22 रुपये, 22, 23, 24, 25 रुपये, 25, 25 रुपये, 25, 26 रुपये, 26, 27 रुपये, 28 रुपये, 28, 28 रुपये, 28, 28 रुपये, 29 रुपये, 29, 29 रुपये, 30 रुपये, 30, 30 रुपये, 30, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32, 32 रुपये, 32, 32, 32 रुपये, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 45, 46, 47, 48, 50, 50, 51, 52, 53, 55, 58, 60, 61, 62, 65, 65, 68, 70, 72, 75 रुपये, 75, 75 रुपये, 75, 75 रुपये, 75, 75 रुपये किलो अरबी. ड्रॅगन फ्रूटची विक्री करताना शेतकऱ्याची मानसिकता माल काढण्याची आणि ग्राहकाची मानसिकता माल खरेदी करण्याची पाहता आपल्याला लोकल बाजारपेठेमध्ये हा माल चालू शकतो, हा तयार झालेला आहे. परंतु हा माल पर राज्यात पाठवायला योग्यतेचा नसल्या कारणानं अशा मालांना आपण प्राधान्य द्यावं की जेणेकरून तो हुरड्यात माल असेल, जेणेकरून तो माल हुरड्यात असेल तर तो परराज्यात पोचून त्याचे पैसे दोन पैसे होऊ शकतात. कारण जर आपण कच्चा पाठवतो तिथं असतोपर्यंत तयार होणार आहे, परंतु याच ठिकाणी तयार जर पाठवला तर तो माल पोचू शकणार नाही. त्यामुळे ड्रॅगन फ्रूट ज्यांच्याकडे असेल त्यांनी एकदा पाहणी करायला मार्केटला या किंवा आपला सॅम्पल आणा, कोणत्या मालाची कशी तोडणी करायची आम्ही सांगू, पण आपलंही नुकसान नको आणि आमच्याकडं आल्यानंतर आपलं समाधान झालं पाहिजे. आज आपल्या या शेतकऱ्यांनी आमच्यासाठी म्हणजे खूप या ड्रॅगन फ्रुट्स त्यांनी विनंती केली, माझं नुकसान होऊ द्या पण शेठ तुम्ही चालू करा. 10 दिवस पाठीमागे लागले, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. तो आपल्याला या ड्रॅगन फ्रूटच्या बाबत आमच्याकडेच का माल टाकावा असं वाटलं तुम्हाला की इथं सुरुवात झाली पाहिजे?
हा, आपल्याकडं डाळिंब विक्री व्यवस्था चांगली असल्या कारणाने आणि आपला मागच्या वर्षी आपण आपल्या फील्डवर पण येऊन चर्चा झाली होती का ड्रॅगन फ्रूट पण आपल्याला चालू करायचं आहे, त्या हिशोबाने आपण तुमच्याशी संपर्क साधून आणि सुरुवात करू असं हेतून चला जाईल, थोडं दोन पैसे अलीकडे पलीकडे होईल आणि त्याच्यातून आपण प्रयत्न म्हणून आणले विक्रीला.
बरोबर. आज तुम्ही इथं ह्या सगळ्या सिस्टीममध्ये समाधानी आहात का? ह्याच्यात काय अजून आपल्याला बदल करावा असं वाटेल?
हा, तसं 2 नंबरचा माल कमी गेला आहे.
हा, पण एक नंबरचा चांगला गेलेला आहे.
हा, एक नंबरचा.
परंतु आज आपली चूक लक्षात आली की आपण जो माल ज्या पद्धतीने ग्राहकाला पाहिजे तो त्यात थोडासा आपण कमी जास्त आहे.
हा, ठीक आहे, आपण तिथे दुरुस्त करून घेऊ ना. काय आता मार्केटमध्ये काय पाहिजे, काही ना तयार माल पाहिजे.
हा हा हा.
आज लगेच 2 दिवसात विक्रीला. आता समजा तुम्हाला मंडीला जर 5 दिवस लागणार आहे तर तो आणखी थोडासा डोळा पडलेला थोडा हिरवा माल पाहिजे
हुरडीवर आणा ना, हुरडीवर माल असा माल आणा ना.
शेतकऱ्यांनी मान्य केलेलं आहे की समज इथला लाल म्हणजे तयार झालेला माल होता तो परराज्यात पोहोचू शकत नाही, त्यामुळं 2 नंबरच्या साईजमध्ये जरी 2 रुपये कमी जास्त केलं तरी पण जे असे माल असते तर अजूनही रेटमध्ये वाढतील किंवा रेट घटेल.
त्या पद्धत.
जो रेट वाढेल घटेल तो भाग पुढचा, पण हा माल पोहोचला पाहिजे आणि त्याचे योग्य त्या परिस्थितीमध्ये त्या मालाची विक्री झाली पाहिजे पुढे जाऊन. इथं पाहून उपयोग नाही, तर तिथं विक्रीचं त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. ठीक आहे, आज तुम्ही पहिल्यांदा आमच्याकडे आलात आणि एक ड्रॅगन फ्रूटचा शेतकरी म्हणून स्वतःहून पुढाकार घेतला. माझं नुकसान झालं तरी चालेल की इतरांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे याल. तुमची व्यवस्था चांगली आहे हे तुम्ही आवर्जून सांगितलं, तर अशा शेतकऱ्यासाठी आपण टाळ्या वाजून सगळ्यांनी स्वागत करावं. धन्यवाद. चलो.